वळूया पुढल्या बातमीकडे. रोमॅन्टिक चित्रपटांनी नेहमीच रसिकांवर मोहिनी घालण्याचं काम केलं. यामुळे नेहमीच लेखक दिग्दर्शकांनाही रुपेरी पडद्यावर सुरेल प्रेमकथा सादर करण्याचा मोह आवरला नाही. नाद the heart love हा नवा कोरा रोमॅन्टिक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीसाठी सज्ज आहे. एका हार्ड लव्ह स्टोरीचा धडाकेबाज ॲक्शनचा तडका देताना सुमधुर संगीताची जोड देण्याचा प्रयत्न नादमध्ये करण्यात आला. या चित्रपटाच्या मोशन पोस्टरला प्रेक्षकांची पसंती लाभल्यानंतर यातील सुरेल गाणी संगीतप्रेमींच्या भेटीला आली आहेत. नाद हा चित्रपट 18 ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. नाद the hard love या चित्रपटाचा संगीत प्रकाशन सोहळा नुकताच ठाणे येथील IBS hotel इथं मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. अभिनेत्री शिवाली परब आणि उत्कर्ष शिंदे यांच्या सहज सुंदर सूत्रसंचलनानं नटलेल्या या सोहळ्याला अभिनेते दिग्दर्शक प्रसाद ओक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याखेरीज चित्रपटातील प्रमुख कलाकार, तंत्रज्ञ, दिग्दर्शक, लेखक आणि निर्मातेही हजर होते. याप्रसंगी बोलताना प्रसाद ओक यांनी नादच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. निर्माते संजय पगारे आणि रुपेश दिनकर यांनी शकुंतला क्रिएशन्स प्रोडक्शन आणि जिजाऊ क्रिएशन मेकरच्या बॅनरखाली नाद the hard love चित्रपटाची निर्मिती केली आहे. या चित्रपटाचे निर्मिती व्यवस्थापक रुपाली दीपक पवार आणि वैशाली नितीन पवार हे आहेत. दिग्दर्शक प्रकाश जनार्दन पवार यांनी दिग्दर्शनाची जबाबदारी यशस्वीरित्या सांभाळली आहे.
खरं म्हणजे सरांची स्क्रिप्ट आणि सरांचे डायलॉग आहे, त्याच्यामुळे सरांची लिरिक्स जी आहे ना ती स्क्रीन प्ले सारखी आहे. तर खूपदा काय होतं, गाणी करताना वेगवेगळे प्रयोग करावे लागतात लिरिक्सला घेऊन किंवा सिच्युएशनला घेऊन, पण सरांचा स्क्रीन प्ले आणि डायलॉग असल्यामुळे ना ती मेहनत इकडे कमी झाली आणि एक्झॅक्टली काय हवंय हे पहिल्याच वेळेस आम्हाला निवडता आलं. तसंच गाणं शब्द जर अप्रतिम लिहिला गेले असेल तर चाली पण अप्रतिम होतात, तसा हा प्रकार आहे या सिनेमाचे गाणे म्हणजे.
नाद हा सिनेमा खरं म्हणलं तर याला एक मास सिनेमा म्हणून आपण बघू शकतो, कारण नाद हा शब्द बघितला तुमच्या लक्षात येईल की हा पर्टिक्युलरली असा सोफिस्टिकेटेड वगैरे वर्ड नाहीये. नाद हा नादच असतो आणि ज्याला कोणाला हा नाद लागलाय तर तो याच्यातून काय सहजासहजी नाद नाही. पण हा मी फक्त बघत असताना तुम्हाला एक लव्ह स्टोरीच्या अँगलला नाही, तर हा सिनेमा बघत असताना याच्यामध्ये बरंच वास्तव आहे. तो वास्तव काय आहे हे तुम्हाला सिनेमा बघितल्यानंतर लक्षात येईल आणि त्यावेळेस तुम्हाला जास्त लक्षात येईल.
संकल्पना म्हणलं तर कसं होतंय माहितीये की एक फिल्म चांगली, एक चांगली लव्ह स्टोरी काहीतरी वेगळी देता येईल आपल्याला, हा ऍक्च्युली आम्ही प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मला वाटतंय की सक्सेस होईल. आणि एक एकदम वेगळी स्टोरी आहे.
प्रेक्षकांना काय नेमकं आवाहन करायला, काय नेमकं या चित्रपटामध्ये आहे जे बघायला प्रेक्षकांना आवडेल?
एक प्रेक्षक ॲक्च्युली फिल्म बघायलाच पाहिजे, त्यांना प्रॉपर कळेल की नक्की आपल्याला काय करायचं, काय बघायचं आहे ते. मी सांगितलं तर मजा येणार नाही ऍक्च्युली त्या लोकांना.
आज या म्युझिक लॉन्चच्या क्षणी मी संपूर्ण टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खूप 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 शुभेच्छा देतो. या चित्रपटाच्या गाण्यांमुळे आणि या चित्रपटामुळे मराठी प्रेक्षकांना पुन्हा एकदा मराठी सिनेमाचा नाद लागावा अशी सदिच्छा व्यक्त करतो, कारण ते आपल्या सगळ्यांसाठी फार गरजेचं आहे. प्रेक्षक नाही तर आपल्या जगण्याला काही अर्थ नाही, प्रेक्षक नाही तर कुठल्या गाण्याला, कुठल्या शब्दांना काहीच अर्थ नाही. त्यामुळे प्रेक्षकांवर सगळं काही अवलंबून आहे. मला मला मनापासून असं वाटतं की ही गाणी प्रेक्षकांना प्रचंड आवडतील. हा चित्रपटही रसिकांच्या पसंतीला नक्की उतरेल.